भारताच्या अर्थव्यवस्थेबद्दल मोठी बातमी आली. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत भारतीय अर्थव्यवस्थेनं धमाकेदार कामगिरी केली आहे. या तिमाहीत किती वाढ झाली आणि याचा बाजारावर काय परिणाम होऊ शकतो, चला जाणून घेऊया. नमस्कार, सोपी गुंतवणूक या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर GDP म्हणजे काय? GDP म्हणजे देशाचं आर्थिक प्रगतीचं मोजमाप. 2025-26 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत म्हणजेच एप्रिल ते जून GDP वाढीचा दर 7.8% राहिला आहे. काही वित्तीय संस्थांनी GDPचे अनुमान लावले होते, पण या तिमाहीमध्ये त्यांच्या अनुमानाच्या पलीकडे GDPने ग्रोथ दाखवली आहे. तुम्ही मित्रांनो स्क्रीनवरती पाहू शकत असाल की ॲक्च्युअल ग्रोथ जी आहे या क्वार्टर वनमध्ये फायनान्शियल इयर 2025-26 7.8% आणि फोरकास्ट किती होती? 6.6%पर्यंत फोरकास्ट होती. तर अशा प्रकारे 6.6 ऐवजी 7.8% अशी आपली GDPनं ग्रोथ दाखवलेली आहे. आणि जी आपली GDPची ग्रोथ असते ती कंटिन्युअस अशा काही संस्था असतात, ते इस्टिमेट बनवतात, फोरकास्ट करतात की आपली जी GDP आहे ती किती येणार आहे, काय येणार आहे. तर आपण अशा काही संस्थांचा डेटा पाहणार आहोत. जी RBI आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, यांनी 6.5% हे इस्टिमेट बनवलं होतं की भारताचा जो GDP आहे एप्रिल, मे आणि जून या तिमाहीमध्ये, या 3 महिन्याच्या तिमाहीमध्ये 6.5% एवढा राहील. आणि जी स्टेट बँक ऑफ इंडिया जी आहे 6.8 to 7.0%. HSBCनं किती अनुमान लावलं होतं? 6.5 to 6.7%. आणि HDFCनं किती अनुमान लावलं होतं? 6.6%. अशा प्रकारचं यांनी इस्टिमेट लावलं होतं. आता काय की प्रत्येक क्वार्टर्स असतात, जसे कंपन्यांचे रिझल्ट क्वार्टरली येत असतात एप्रिल ते मार्चपर्यंत, तसेच आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेसुद्धा असे GDPचे रिझल्ट्स येत असतात. GDP किती वाढली, काय आपला देश कुठपर्यंत ग्रोथ करतोय. तर ऑगस्टमध्ये ही 29 तारखेला 7.8% अशा प्रकारचा आपल्याला Q1 25चा GDPचा रिझल्ट आलेला आहे. तर अगोदरचा जो मी प्रिव्हियस जर बघितला मे 2025चा, तर 7.4 होता आणि त्यावेळेस फोरकास्ट कितीचं केलं होतं यांनी? 6.7%चं फोरकास्ट केलं होतं. म्हणजे मागच्या तिमाहीमध्ये पण फोरकास्टपेक्षा जास्त आपला GDP हा राहिला होता. त्याच्या अगोदर 6.3% यांनी फोरकास्ट केलं होतं, ॲक्च्युअल 6.2% आला होता. नोव्हेंबर 2024मध्ये 6.5 फोरकास्ट केलं होतं, पण ॲक्च्युअलमध्ये 5.4 आला होता, म्हणजे 1 टक्क्याने कमी आला होता. आणि यावेळेस 1 टक्क्यापेक्षा जास्त आला आहे. म्हणजे हे प्लस मायनस हे आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये होतच राहतं.
या क्षेत्रांनी दाखवली चमक. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत कृषी, पशुपालन, वनीकरण आणि मत्स्यपालन या क्षेत्रांच्या वाढीचा दर 3.7% नोंदवला गेला, जो मागील वर्षी, मागच्या वर्षी जर कम्पेअर केला तर तो 1.5% एवढाच होता. म्हणजे 1.5 टक्क्यावरून जी कृषी, पशुपालन आणि वनीकरण, मत्स्यपालन यांचा जी ग्रोथ झाला आहे, 1.5 टक्क्यावरून 3.7% एवढा ग्रोथ झालेला आहे. नंतर पुढचा पॉईंट आहे वित्तीय, रिअल इस्टेट आणि व्यावसायिक सेवा या क्षेत्रांची वाढ 6.6 टक्क्यांवरून 9.5 टक्क्यांवर पोहोचली. म्हणजे 6.6पासून 9.5 टक्क्यांपर्यंत कोणत्या क्षेत्राची, रिअल इस्टेट, व्यावसायिक सेवा, वित्तीय सेवा यांची पोहोचली आहे. व्यापार, हॉटेल, वाहतूक, दळणवळण यांचा गेल्या वर्षीच्या 5.4 टक्क्याच्या तुलनेत म्हणजेच 8.6% एवढी ग्रोथ झालेली आहे. म्हणजे मागच्या वर्षी होता 5.4% आणि या वर्षी आहे 8.6%. ही व्यापार, हॉटेल, वाहतूक, दळणवळण यांची वाढ झालेली आहे. याशिवाय जे Manufacturing Sector आहे, उत्पादन म्हणतो आपण मराठीमध्ये, तर त्या क्षेत्राची 7.7% नोंदवली गेलेली वाढ. म्हणजे मागच्या वर्षी किती होती? ती होती 7.6% आणि यावर्षी नोंदवली किती गेली? 7.7%. आणि इतर दुसऱ्या सेवा ज्या असतात, म्हणजे साधारणतः कोणतं संरक्षण, लोकप्रशासन, जे सरकारी कामकाज चालतं ते जे आहे मागच्या वर्षी जे होतं 9.0 होतं आणि यावर्षी 9.8 टक्क्यावर ते वाढ त्याची पोहोचलेली आहे. तर या क्षेत्रांनी जी आहे चमक दाखवली. म्हणजे तुम्ही या क्षेत्राच्या कंपन्यांचा अभ्यास करू शकता की हे ग्रोईंग सेक्टर आहे. या सेक्टरमध्ये कंपन्यांचा अभ्यास करून त्यांचे फायनान्शियल ॲनालिसिस करून तुम्ही कंपन्यांमध्ये तुम्हाला जर इन्व्हेस्ट करायचे असेल तर तुम्ही या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, की कारण आपली GDP काय सांगते की हे सेक्टर ग्रोईंग फेजमध्ये येत आहे आत्ता. आणि कोणत्या क्षेत्रात घट झाली तर आपण त्या क्षेत्रांबद्दल पाहणार आहोत. सरकारी आकडेवारीनुसार वीज, गॅस, पाणी पुरवठा या सेवांच्या वाढीत मोठी घट दिसून आली. यांचा जो दर आहे 0.5 टक्क्यांवर घसरला, जो मागील वर्षी किती होता? 10.5% एवढा होता. म्हणजे 10.5 टक्क्यावरून 0.5 टक्क्यावर हा डायरेक्ट यांचा जो वाढीचा दर आहे तो खाली आला. 10 टक्क्यावरून साधारणतः अर्धा टक्क्यावर आला. जे खाण क्षेत्र आहे आपलं, तर खाण क्षेत्राचा वाढीचा दर किती होता? हा शून्यापेक्षा पण कमी आहे, म्हणजे किती? -3.1 अशा प्रकारचा शून्यावरून -3.1 इतका झाला. म्हणजेच या क्षेत्रात मोठी घट नोंदवली गेलेली आहे. मागील वर्षी या तिमाहीत खाण क्षेत्राचा वाटा जो होता 6.6%, 6.6% जी वाढ होती ती आता -3.1% एवढी या क्षेत्राची झालेली आहे. वीज, गॅस, पाणी पुरवठा, खाणकाम या क्षेत्रामध्ये घट दिसून आलेली आहे.
कन्क्लुजन, जगातील टॉप 5 देशांची इकॉनॉमी पाहिली तर भारत वाढीच्या दरामध्ये नंबर 1ला आहे. तर आपण जगाच्या 5 जे देश आहेत, साधारणतः युनायटेड स्टेट्स 30.50 ट्रिलियन ही त्याची इकॉनॉमी आहे. चायनाची इकॉनॉमी आहे 19.23 ट्रिलियन, जर्मनीची इकॉनॉमी आहे 4.7 ट्रिलियन, भारताची इकॉनॉमी आहे 4.18 ट्रिलियन आणि जपानची इकॉनॉमी जी आहे 4.18 ट्रिलियन. म्हणजे आपण जपानला पण मागं टाकून चौथ्या क्रमांकाला पोहोचलो आणि आता लवकरच आपण जर्मनीला पण मागं टाकणार आहोत, म्हणजे तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आपण बनणार आहोत. तर आपण जे ग्रोविंग पर्सेंटेज असतं प्रत्येक इयरली, तर जे USचं आहे 1.8%, चायना आहे 4.8%, जर्मनी आहे 0.0% आणि इंडिया जे आहे 6.4% आणि जपान जे आहे 0.6%. म्हणजे तुम्ही जर बघितलं मित्रांनो, आपण 4 नंबरला इथं सिरियलमध्ये दिसत आहोत, पण पर्सेंटेज जर वाईज जर ग्रोथचा विचार केला तर कोणताही देश टॉप 5मधील कोणताही देश आपल्या जवळ पण पोहोचत नाही. पण आता काय आहे की आपली इकॉनॉमी क्वार्टरली ग्रोईंग करते, इयरली पण ग्रोईंग करते, पण काय होतं की जे काही क्वार्टर्स असतात त्या क्वार्टरमध्ये आपण समानता दाखवत नाही. काही क्वार्टरमध्ये आपले रिझल्ट खूप चांगले येतात, तर काही क्वार्टरमध्ये आपले रिझल्ट खूप कमी येतात. या क्वार्टरमध्ये रिझल्ट चांगले आले आहे, पण प्रत्येक क्वार्टरमध्ये असं होतं का तर नाही, याच्यामध्ये असमानता दिसते. ऑगस्ट 2025मध्ये तुम्ही बघितलं तर आपले 7.8% जी आलेली आहे, तीच जर तुम्ही मागच्या क्वार्टरमध्ये जर बघितलं, फेब्रुवारी 2025मध्ये जर गेला 6.2% फक्त आपली जी आहे ती GDP वाढीचा दर आहे आणि नोव्हेंबर 2024मध्ये 5.4% आहे आणि ऑगस्ट 2030मध्ये 6.7 आहे. म्हणजे कन्सिस्टन्सी याच्यामध्ये नाही काय कसल्याच प्रकारची. कन्सिस्टन्सी मेंटेन करणे भारतीय अर्थव्यवस्थेला आता एक गरज बनलेलं आहे. आपण कन्सिस्टन्सी मेंटेन केली तरच आपण जगाच्या स्पर्धेमध्ये टिकू शकतो. तर आता एक दुसरं संकट भारतावरती घोंगावतं, ते कोणतं? टॅरिफचं. अमेरिकेनं भारतावर नुकतंच काय केलं की 50% टॅरिफ लावलं आहे. त्यामुळे काय होतं की येणाऱ्या क्वार्टरमध्ये याचा आपल्या कंपन्यांच्या रिझल्टवरती परिणाम दिसू शकतो. बऱ्याच कंपन्यांचा अमेरिकेवरती बिझनेस अवलंबून आहे. तर आता गव्हर्नमेंटनं काय केलं आहे, हे जे संकट आलेलं आहे टॅरिफचं, जे डोनाल्ड ट्रम्प यांनी 50% आपल्या भारतीय मालावर कर लावला आहे, तर या संकटाचा सामना करण्यासाठी भारत सरकारनं एक मोठं पाऊल उचललं आहे. आपल्या भारत सरकारमधील अर्थ मंत्रालयाने काय केलं आहे की GSTचे जे स्लॅब आहेत आता, जे स्लॅब 4 स्लॅब आहेत टोटल, 12%, 28%, 18% आणि 5%, 5, 12, 18 5%, 12%, 18% आणि 28% असे जे 4 स्लॅब आहेत त्याचं काय करणार आहेत ते 2 स्लॅबमध्ये रूपांतर करणार आहेत. यामुळे काय होऊ शकतं की अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते आणि जे आपले रिटेल गरीब मध्यमवर्गीय लोक आहे यांचं कन्झम्पशन वाढू शकतं आणि त्यातून आपल्या अर्थव्यवस्थेला बळकटी मिळू शकते. तर या सगळ्या घडामोडीमुळे काय होऊ शकतं, तर या सगळ्या घडामोडीमुळे काय की सोमवारी जे आपलं मार्केट आहे ते आता काय ओपनिंग करते, पॉझिटिव्ह इम्पॅक्ट करते, कारण जे आपले GDPचे रेट्स आलेले आहेत वाढीचे 7.8% म्हणजे खूप हाय प्रकारचा हा रेट आलेला आहे. त्यामुळे आपलं सोमवारी मार्केट म्हणजे किती पर्सेंटनं जास्तीचं ओपनिंग करतं ते आपण त्याच्यावरती लक्ष ठेवू. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि खाली कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणत्या विषयावर फायनान्शियल एज्युकेशनल माहिती घ्यायला आवडेल. धन्यवाद.